36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता अमरावती जिल्ह्यातील तालुका तिवसा येथील तहसील कार्यालय सभागृह हॉलमध्ये तिवसा तहसीलदार श्री मयूरजी कळसे आणि भातुकली तहसीलदार श्री अजित कुमार येळे यांच्या वतीनं सत्कार मूर्ती मिन्नू PM सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी तिवसा भातुकली यांचे नागरी सत्कार व निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये तिवसा तालुक्यातील तलाठी कर्मचारी मंडळ अधिकारी संघ, सरपंच संघटना, पोलीस पाटील, तिवसा तालुका पत्रकार संघ, तहसीलदार कर्मचारी यांना मिन्यू PM madam यांच्या जालना जिल्ह्यामध्ये बदली झाल्यामुळे त्यांचा सर्वांनी सत्कार समारंभ खूप चांगल्या प्रकारे केला आहे. यावेळी उपस्थित मान्यवर अधिकारी श्री मयूरजी कळसे, तिवसा तहसीलदार श्री अजित कुमार येळे, तहसीलदार भातुकली श्री आशिष नागरे, महसूल नायब तहसीलदार तिवसा ज्ञानेश्वर घ्यार, विनोद बोरसे, PWD कार्यकारी अभियंता, पंचायत समिती तिवसा गट विकास अधिकारी श्री अभिषेक कासोदे आदी तिवसा तालुका प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
भातकुली आणि तिवसा दोनों तहसीलदार हैं, तो त्यावेळेस वैभव सर आणि येले sir. So I came to know की ये दोनों डॉक्टर्स हैं, <laughs> they both are doctors. मतलब येले सर तो डॉक्टर है. सो एंड मुझे इतना अभी कुछ लोग, कोई लोग बोल रहे थे कि मुझे ईगो नहीं है, मुझे इतना ईगो आ गया, ओ my God, मैं तहसीलदार से डॉक्टर, मुझे तो फक्त एक पोस्ट ग्रेजुएशन है, <laughs> मैं मतलब इतना क्वालिफाइड लोगों के साथ मैं कैसे कर रही हूँ. बट येले सर आणि वैभव सर मुझे बहुत अच्छे welcome दे दिया, बहुत अच्छे से समझाया, जो भी है भातकुली का इश्यूज ऐसा ऐसा है, तिवसा का इश्यूज ऐसा ऐसा है. आणि वैभव sir, I don't know, मैं आने के गुड लक या बैड लक, सर तो चले गए पहले महीने से, फेब्रुवारी में सरांच्या बदली झाली. आणि then I was really sad की we lost a very good artist, क्योंकि सर इतकी छान ड्रामा करते, इतकी छान अरेंजमेंट आमच्या वो डिव्हिजनल क्रीडा संकुलमध्ये.
आणि त्यामुळे त्याने स्वतःची मंत्रालयात जाऊन बदली करून घेतली आणि त्याच्या निरोप समारंभाला सगळा तालुका एकवटला, कारण तो सगळ्यांसाठी आनंद दिवस होता. त्याला वेशीवर सोडण्यासाठी पूर्ण तालुका एकत्र आला आणि त्यावेळेला त्याचे डोळे भरून आले. त्याला वाटायचं त्याच्यावर तालुका प्रेम करत नाही, पण तेव्हा त्याला लक्षात आलं की माझ्यावर तालुका एवढा प्रेम करतो. त्याने तिथून मंत्रालयात कक्ष अधिकाऱ्याला फोन केला आणि बदलीची ऑर्डर कॅन्सल करायला लावली.
मॅडम, आपण सुद्धा आत्ताच्या आत्ता मंत्रालयात फोन करावा आणि सांगावं की बदली कॅन्सल, तिवसा तालुक्याच्या प्रेमापोटी मी एक पद कनिष्ठ SDO म्हणून कार्य करायला तयार आहे आणि आम्हाला कायमच्या SDO madam मिळाव्यात.
आज तिवसा तालुका येथील सभागृहामध्ये SDO madam यांची विशेष भेट दिली आहे.
आज तिवसा तहसील कार्यालयामध्ये सभागृह मला खूप आनंद वाटली की छान कार्यक्रम तिवसा आयोजित मैं सबको धन्यवाद देना चाहती हूँ की भरपूर सहकार मिळाली मला. माझी टेन्युअरमध्ये खूप सहकार्य मिळाली मला. पूर्ण तहसीलदार, नायब तहसीलदार, मेरा तलाठी, मंडल अधिकारी, कोतवाल, पोलीस पाटील, सरपंच लोक, मेरा BDO, PI, police, सारे सारे यंत्रणाकडून मला खूप सहकार्य मिळाले. मी आता मुख्य कार्यकारी अधिकारी जालना म्हणून माझी बदली.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.